नमस्कार, मी अनुराधा पाटील. Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. स्वामींच्या दहा मठांचा एकत्र व्हिडिओला जो आपण भरघोस प्रतिसाद दिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. असाच स्वामींचा दुसरा एकत्र व्हिडिओ दहा मठांचा आम्ही घेऊन आलो आहोत. चला तर मग पाहूया स्वामींचे दहा मठ.
पश्चिम रेल्वेच्या वसई स्थानकाच्या पश्चिमेला साधारण आठ ते नऊ किलोमीटरच्या अंतरावर भुईगाव आहे. स्टेशनजवळून रिक्षाने किंवा वसई महानगरपालिकेच्या बसने वीस मिनिटात आपण भुईगावात पोहोचतो. येथे निसर्गरम्य अशा ठिकाणी श्री स्वामी समर्थांचा मठ आहे. मठातील स्वामी समर्थांची चांदीच्या सिंहासनावर बसलेली स्वामींची मूर्ती पाहून डोळ्याचे पारणे फेडते. मूर्तीकडे आपण पाहतच आपले भान हरपून जातो. मठात एक सकारात्मक चैतन्य असल्याची खात्री पटते. यामुळेच भुईगाव स्वामींचा हा मठ महाराष्ट्राच्या धार्मिक तीर्थस्थळांच्या यादीत मोठ्या गौरवाने समाविष्ट झाला आहे. स्वामी भक्तांचा प्रिय असा हा स्वामींचा मठ आहे. एका साध्या नामस्मरणाच्या प्रभावाने काय काय घडू शकते याचे मूर्तिमंत साकार झालेले प्रेरणादायी कार्य म्हणजे भुईगावचा श्री स्वामी समर्थ सेवा परिवार म्हणजे स्वामींचा मठ. या मठाचे संस्थापक श्री संदीपदादा म्हात्रे आपल्या वडिलांकडून मिळालेला दत्त संप्रदायाचा वारसा त्यांनी जपला नव्हे, नेटाने चालू ठेवला आहे. नामस्मरणामुळे ध्यानीमानी नसताना स्वामींनी त्यांना दृष्टांत दिला. सांस्कृतिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक विचारांची बैठक समाजात रुजावी आणि चांगला समाज घडावा हे मठाचे उद्दिष्ट आहे. संदीपदादांनी गुरुवारी आणि रविवारी येणाऱ्या स्वामी भक्तांसाठी महाप्रसादालय सुरू केले. या महाप्रसादासाठी स्वामी भक्त मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर अशा विविध भागातून येथे स्वामी दर्शन आणि प्रसादासाठी खास करून येतात. अन्नपूर्णा देवीचे पूजन, स्वामींना नैवेद्य देऊन स्वामींची आरती करण्यात येते. आरती झाल्यावर स्वामी भक्त प्रसादाचा लाभ घेतात. मठातर्फे प्रसादाचे नियोजन उत्तम आणि मनोभावे स्वामी सेवक करतात. या प्रसादात स्वामींचा अंश असतो असे स्वामी भक्तांचे म्हणणे आहे. प्रसाद ग्रहण केल्यामुळे त्यांना जीवनात समाधान लाभते आणि स्वामी त्यांच्या पाठीशी उभे असतात.
श्री स्वामी समर्थांना अभिप्रेत असलेले कार्य करणे हे मठाचे उद्दिष्ट आहे. मठातर्फे वैद्यकीय शिबिरे आयोजित केली जातात. मठातर्फे तीर्थयात्रेचे आयोजनही केले जाते. मठात स्वामी प्रकट दिन, स्वामी पुण्यतिथी, गुरुपौर्णिमा, दत्तजयंती आणि मठाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला जातो. मठाच्या परिसराची स्वच्छता भक्तांचे मन स्वच्छ करते. मन निर्मळ घेऊन मनातील कचरा नाहीसा होतो आणि स्वच्छ मनाने भाविक माघारी फिरतो. अशा या स्वामींच्या भुईगाव येथील मठाला एकदा तरी भेट ही दिलीच पाहिजे. विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठ हा करी रोड स्टेशनच्या बाजूला डिलाईल रोड बावला मस्जिद समोर महाराष्ट्र हायस्कूल मैदानाच्या बाजूला नवलकर कंपाऊंडमध्ये आहे. या मठाचे वैशिष्ट्य की वड, पिंपळ आणि औदुंबर यांच्या त्रिकोणामध्ये स्वामी विराजमान आहेत. मठामध्ये स्वामी भक्तांना सकारात्मक ऊर्जा आणि स्वामींचे दर्शन घेतल्यावर प्रसन्न वाटते. मठामध्ये स्वामींबरोबरच गणपती आणि श्रीरामही विराजमान आहेत. गुरुवारी मठामध्ये स्वामी भक्त मोठ्या संख्येने येतात. मठाचे प्रमुख गुरुवर्य विजयानंद हे आध्यात्मिक घराण्यातील असून स्वामींवर प्रचंड निष्ठा आणि स्वामी मठ स्थापन करण्याची इच्छा यामुळेच स्वामींनी त्यांचे हे स्वप्न पूर्ण केले. विजयानंद हे आध्यात्मिकतेचे प्रेरक असून त्यांच्या स्वामीभक्तीमुळे मठात एक स्वामी भक्तांचा परिवार तयार झाला आहे. या मठातील स्वामीमय वातावरण आणि विजयानंद यांच्या परिवाराची स्वामीभक्ती आणि भक्तांबरोबर असलेले प्रेमळ नाते यामुळे भाविकांची संख्या वाढतच आहे. दर गुरुवारी भक्त आवर्जून महाप्रसादाचा लाभ घेतात. या मठाचे प्रमुख गुरुवर्य विजयानंद यांचे स्वामींचा भव्य मठ करण्याचे स्वप्न स्वामी लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. shri swami samarth. Shri swami samarth math हा जोगेश्वरी पूर्वेला स्टेशनपासून रिक्षाने पाच मिनिटांवर नटवरनगर रोड नंबर पाच येथे आहे. या मठामध्ये सर्व स्वामी भक्त, स्वामी सेवक, वृद्ध, तरुण आनंदाने हसत खेळत येथे दिसतात. गुरुवारी स्वामींच्या दर्शनासाठी स्वामी भक्तांची प्रचंड गर्दी असते. हा मठ म्हणजे जोगेश्वरी येथील स्वामी भक्तांचे आशास्थान आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मठामधील स्वामींचे रूप हे आनंदी असते. पंचधातूंनी बनवलेली स्वामींची मूर्ती भक्तांना प्रेरणा देत असते. मठातील वातावरण हे शांत आणि प्रसन्न असते. मूर्तिकार श्री दत्ताराम पाटील यांनी ही मूर्ती बनवलेली आहे. यामुळे स्वामी भक्त न चुकता गुरुवारी मठात येतात. मठामध्ये त्यांना स्वामींच्या दर्शनाने मनशांती मिळते.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मठाची सुंदर वास्तू, मठाचा स्वामीमय असा परिसर यामुळे स्वामी भक्तांना मठामध्ये स्वामींची अनुभूती येते. स्वामी त्यांच्या पाठीशी उभे असतात याची प्रचिती त्यांना वारंवार येत असते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थांच्या चरणासी स्वामी समर्थांच्या चरणासी स्वामी समर्थांच्या चरणासी
अशा या जोगेश्वरी नटवरनगर स्वामी मठाला अनेक स्वामी भक्त दर गुरुवारी स्वामी दर्शनासाठी येतात. येथील मठाच्या समितीची योग्य अशी शिस्त आणि सुंदर अशी योजना यामुळे स्वामी भक्तांना स्वामींचे सुंदर असे दर्शन मनोभावे घेता येते. येथे मठाच्या समितीतर्फे वर्षभरात अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. यामध्ये मुख्य करून स्वामी प्रगट दिन हा मोठ्या उत्साहात, आनंदात आणि मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. या दिवशी विविध कार्यक्रम आणि महाप्रसादाचा लाभ जवळजवळ पंचवीस ते तीस हजार स्वामी भक्त स्वामींचे दर्शन घेऊन घेतात. अशा या जोगेश्वरीतील सुंदर आणि लोकप्रिय मठाला एकदा तरी भेट ही दिलीच पाहिजे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. कांदिवली गावठाण येथील स्वामींचा हा मठ कांदिवली स्टेशन पश्चिमवरून बस नंबर दोनशे चार, दोनशे सात, दोनशे चव्वेचाळीस कांदिवली गाव येथे जाणाऱ्या बसने वैशाली भवन या स्टॉपला उतरल्यावर जवळच राज हाईट नावाची इमारत आहे.
या इमारतीच्या मागच्या बाजूला अक्कलकोट अपार्टमेंट आहे. या अपार्टमेंटच्या तळमजल्याला श्री स्वामी समर्थांचा सुंदर मठ आहे. मठाजवळ विलक्षण सात्विकता जाणवते. मठामध्ये भव्य अशी स्वामींची तस्वीर आहे. स्वामींच्या डोळ्यातले प्रेम पाहून मन प्रसन्न होते. स्वामींची चैतन्यरूपी संगमरवरी मूर्ती आणि पादुकांच्या दर्शनाने खूप समाधान मिळते. मठाशेजारीच औदुंबराचे झाड आहे. हा मठ एकोणीसशे सत्तर साली श्री शंकरराव मंत्री यांनी बांधला. पुढे दोन हजार दहामध्ये भारत मंत्री यांनी मठाचा जीर्णोद्धार केला. आता मठाची व्यवस्था श्री शंकरराव मंत्री यांच्या कन्या मेघाताई बघतात. गुरुवार असल्याने मठामध्ये गर्दी होती. मठामध्ये स्वामींचे भजन चालू असल्यामुळे मठात सर्व काही स्वामीमय झाले होते. त्यामुळे एक प्रकारे मठात सकारात्मक ऊर्जा मिळत होती.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी माझा माझा माझा, स्वामी माझा माझा माझा, स्वामी माझा माझा मी स्वामीचा, स्वामी माझा माझा मी स्वामीचा, स्वामी माझा माझा मी स्वामीचा, स्वामी माझा माझा माझा, स्वामी माझा माझा माझा, स्वामी माझा माझा मी स्वामीचा. माझं बोलणं चालणं, माझं बोलणं चालणं, माझं बोलणं चालणं, स्वामी समर्थांचं देणं, स्वामी समर्थांचं देणं, स्वामी समर्थांचं देणं.
या मठाला शिवपुरी येथील परमपूज्य गजानन महाराज आणि चोळप्पा महाराजांचे वंशज अन्नू महाराज यांनी भेटी दिल्या आहेत. मठातील स्वामींच्या पादुका या आनंद भारती महाराज यांनी स्वामींच्या आज्ञेनुसार दिल्या आहेत. मठामध्ये भाविकांना स्वामींच्या दर्शनाने चिंता दूर होतात.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मठामध्ये येणारे स्वामी भक्त एका कुटुंबाप्रमाणे असतात. मेघाताई आणि मंदाताई या दोघी सर्व भाविकांबरोबर प्रेमाने आणि आपुलकीने वागतात. मठात संध्याकाळी साडेआठ वाजता आरती होते. मठाची वेळ आहे सकाळी सहा ते साडेबारा आणि संध्याकाळी सात ते साडेनऊ. मठामध्ये वेळोवेळी उत्सव साजरे केले जातात. यामध्ये प्रामुख्याने स्वामी प्रकट दिन, गुरुपौर्णिमा, दत्त जयंती मोठ्या उत्साहाने आनंदात सर्व मिळून साजरे करतात. अशा या मुंबईतील प्रमुख मठांपैकी हे एक मठाला आपण जरूर भेट द्या. shri swami samarth.
Shri Swami Samarth जय जय
Shri Swami Samarth Math Pratiksha Nagar Sion Koliwada येथे जाण्यासाठी सायन स्टेशन पूर्व येथून प्रतीक्षानगर येथे जाण्यास बसेस आहेत. स्वामी मठाची वास्तू ही सुंदर आणि चार बिल्डिंगच्या मध्ये आहे. मठामध्ये गुरुवारी स्वामी दर्शनासाठी भरपूर गर्दी असते. स्वामी मठात स्वामींच्या दर्शनाने मनशांती मिळते आणि प्रसन्नता वाटते. येथे येणाऱ्या सर्व स्वामी भक्तांमध्ये कोणताही भेदभाव नसतो आणि मुख्य म्हणजे येथे मठात गुरुजी किंवा भट असे कोणीही नाही. सर्व स्वामी सेवक स्वामींची सेवा मनोभावे करतात. स्वामींचा हा मठ प्रतीक्षानगरमधील रहिवाशांचे आशास्थान आहे. येथे स्वामी भक्त मठात येऊन स्वामींची मनोभावे प्रार्थना करतात. स्वामीही त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात आणि त्यांच्या पाठीशी उभे राहतात. मठामध्ये सर्व स्वामी भक्त, लहान, तरुण, वृद्ध सगळेजण स्वामींच्या दर्शनासाठी येतात आणि एकत्र आनंदात एका कुटुंबाप्रमाणे राहतात. प्रतीक्षानगर स्वामी मठात स्वामी भक्तांना वेळोवेळी स्वामींची प्रचिती येत असते. भक्तांच्या संकटामध्ये स्वामी त्यांच्या बरोबर राहून त्यांचे संकट निवारण करतात. यामुळे स्वामींचा हा मठ स्वामी भक्तांचे श्रद्धास्थान आहे. स्वामींच्या या मठामध्ये संध्याकाळी स्वामींना धुपा आरती, पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवून काही वेळाने स्वामींची आरती करतात. स्वामींच्या आरतीला स्वामी भक्त मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित असतात. स्वामी भक्त मोठ्या उत्साहात आणि आनंदात आरती करतात. यामुळे मठातील वातावरण स्वामीमय होते.
गणपती बाप्पा मोरया.
आरती झाल्यावर स्वामी दर्शनाला गर्दी असते. सर्व स्वामी भक्त शिस्तीने दर्शन आणि प्रसाद घेतात. आरतीनंतर स्वामींना हुक्काही देण्यात येतो. अशा या प्रतीक्षानगर स्वामी मठात स्वामी सेवक आनंदात आणि उत्साहात येथे सर्व कार्य करतात. येथे वर्षभर विविध कार्यक्रमाचे आयोजन स्वामी मठातर्फे करण्यात येते. यामध्ये मुख्य दत्त जयंती, स्वामी प्रगट दिन, गुरुपौर्णिमा, महाशिवरात्री उत्सव करण्यात येतो. मठातर्फे पालखी सोहळा आणि महाप्रसादही असतो. अशा या प्रतीक्षानगर स्वामी मठाच्या स्वामी सेवकांचे उत्तम आणि योजनाबद्ध नियोजन असते. अशा मठात जाऊन एकदा तरी स्वामींचे दर्शन हे घेतले पाहिजे.
स्वामी समर्थ
shri swami samarth.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री दत्त अवतारी अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थांचा हा मठ गोरेगाव पूर्वेला आरे कॉलनी युनिट नंबर एकतीस येथे श्री दत्त स्वामी सेवा केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे. गोरेगाव पूर्व येथून बस क्रमांक तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस, चारशे एकावन्न किंवा चारशे बावन्न पकडून आरे कॉलनी पोलीस स्टेशन येथे उतरून छोटा काश्मीर शेजारी हा मठ आहे. मठामध्ये श्री स्वामींची पंचधातूंची अतिशय सुंदर आणि सुबक मूर्ती आहे. या मठाचे वैशिष्ट्य आहे की मठाच्या जागेवर श्री अशोक गुराम यांना एका खडकावर पाय ठेवताच एक आध्यात्मिक गुरुत्वाकर्षण जाणवले. त्याच खडकावर श्री गुराम यांनी स्वामींच्या मूर्तीची स्थापना केली आहे. त्याचबरोबर श्री अशोक गुराम यांना हम गया नहीं जिंदा है या वाक्याची स्वामींनी त्यांच्या मठामध्ये प्रचिती करून दिली. दर गुरुवारी हरिपाठ, नामस्मरण आणि सुंदर अशी आरती केली जाते. यावेळी भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती असते. छोटा काश्मीरमधील हा मठ स्वामी भक्तांसाठी एक आध्यात्मिक सेवा केंद्र आहे. येथे सर्व भाविक स्वामींच्या ओढीने आणि प्रेमाने दर गुरुवारी एका कुटुंबाप्रमाणे एकत्र येऊन भक्ती करतात. अशा या श्री दत्तस्वामी सेवा केंद्रातर्फे वर्षभर अनेक विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यामध्ये दत्त जयंती, स्वामी प्रकट दिन, गुरुपौर्णिमा, वर्धापन दिन असे अनेक सण उत्साहाने आणि आनंदात साजरे केले जातात. या मठातर्फे समाजसेवा, वैद्यकीय तसेच शैक्षणिक मदतही केली जाते. श्री अशोक गुराम या मठाची व्यवस्था अत्यंत प्रेमाने आणि श्रद्धेने पार पाडतात. त्यामुळे ते सर्व स्वामी भक्तांचे आदरणीय आणि प्रिय आहेत. वेळोवेळी श्री गुराम स्वामी भक्तांना आध्यात्मिक मार्गदर्शन करतात. अशा या छोटा काश्मीर येथील स्वामींच्या मठाला आपण एकदा तरी भेट ही दिलीच पाहिजे.
स्वामी समर्थ.
shri swami samarth.
समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. shri swami samarth जय जय स्वामी समर्थ.
दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्र हे परळ रेल्वे स्टेशनपासून पाच मिनिटांच्या अंतरावर चालत टाटा कंपाऊंडमध्ये आहे. हे स्वामी समर्थ केंद्र दिंडोरी प्रणित असल्यामुळे येथे परमपूज्य गुरुमाऊली मोरेदादा यांच्या विचारांशी निगडीत असे विचार, आचार आणि आध्यात्मिक कार्य एखाद्या कुटुंबाप्रमाणे एकत्रित आणि आपलेपणाने करतात. मानव ही एकच जात व मानवता हा एकच धर्म अशी शिकवण या सेवा मार्गातून परमपूज्य गुरुमाऊलींनी कोट्यावधी सेवेकऱ्यांना देत आहेत.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अध्यात्म आणि विज्ञान अध्यात्म समजावून सांगणाऱ्या गुरुमाऊली यांनी समाजात देवतांची खरी ओळख करून त्यांनी भक्तीचे कारण स्पष्ट केले. अध्यात्म मार्ग हा जीवनाचा एकमेव अंतिम असा सुखशांतीचा कल्याणाचा मार्ग आहे. या सेवा मार्गात जो करील सेवा तो खाईल मेवा हे तत्व आहे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा ओंकार कारा परात्पर गुरु आम्हा तुझा आसरा. मुलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कुणी, देवा विघ्नहरी आम्हावरी करी आडो न माया कुणी. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा साक्षी सदैव हृदय सई माय बापा. स्वामी समर्थ गुरु तुम्हारी सर्व तापा, गावी स्वरूप मज लावणे ज्ञान दीपा. धर्मग्लानी कराल काल कलिहा शास्त्रानुरे यामही. तत्वाच्या लोमा गमू दिशे तोंडोनी सत्वातही. भक्ता न्याय प्रमत्ता दंड करण्या येई विजय दत्ता. होई लीन अनन्य भावे करणी बंदी सदा दासा. विधी हरी एक रूपे मिळाले परमगुरु स्वरूपे देखता नेत्रधारी. अनुपम तव प्रीती लीन होता ती भक्त तव पद गणी देशी धन्य तू एक दत्त.
Shri Swami Samarth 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 श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जो नियमित श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो त्याच्या अंतकाली भगवान परब्रह्म श्री स्वामी समर्थच परलोकी जाण्याच्या मार्गदर्शनासाठी येतात. त्या विश्वासाच्या जोरावरच आनंदाची डोही आनंद तरंग असा गोड अनुभव सेवेकरी घेत आहेत.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अध्यात्म म्हणजे मानव गौरव, मानव अस्मिता वाढवणारी संस्कार चळवळ. समाजातील समस्यांचे निवारण करण्यासाठी सोळा सूत्री विभागांची निर्मिती केली. यातील बालसंस्कार, विवाहसंस्कार, आरोग्य आयुर्वेद विभाग, रेखी उपचार विभाग असे अनेक विभाग येथे चालविले जातात.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तसेच या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये स्वामी जयंती, दत्त जयंती, स्वामी प्रकट दिन असे अनेक सण उत्साहाने आणि आनंदाने जणू काही एका कुटुंबाप्रमाणेच हे सर्व सण एकत्र मिळून सगळे साजरे करतात. श्री स्वामी समर्थ.
घेतलेत ना स्वामींच्या दहा मठाचे दर्शन? हा व्हिडिओ देखील आपणास नक्कीच आवडेल यात तर अजिबात शंका नाही. आमच्या Aarambh यूट्यूब वाहिनीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि हो, कमेंट द्यायला विसरू नका. आपल्याला आवडतील असे विविध व्हिडिओ आणि रील लवकरच आम्ही आपणासाठी घेऊन येणार आहोत. ते तुम्ही जरूर पहा आणि भरघोस प्रतिसाद द्या आणि हो, इतरांनाही बघायला नक्की सांगा. चला तर मग पुढील व्हिडिओसह लवकरच भेटूया. श्री स्वामी समर्थ.